एकोणतीस ही संघटना खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जोपासून समाजसेवेचं व्रत घेऊन काम करत असते. समाजामध्ये अनेक अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी करणं गरजेच्या आहेत आणि याची जाण म्हणून सातत्यानं यवतमाळ जिल्ह्यामध्ये या संघटनेच्या माध्यमातून असे वेगवेगळे विविध उपक्रम चालतात. संघटनेचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे. कुठेही प्रसिद्धीच्या झोतात न येता ही संघटना आणि या संघटनेमधले सर्व आमचे जे युवक आहेत, युवती आहेत, या अतिशय प्रामाणिक काम करतात आणि म्हणून त्यांच्या खऱ्या अर्थानं प्रोत्साहन त्यांना देण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. दरवर्षी येतो आहे. मी त्यांना या कामासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. भविष्यात अशाच पद्धतीचं काम सातत्यानं त्यांच्याकडून व्हावं ही सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो आणि याची दखल देश पातळीवर आणि राज्य पातळीवर नक्कीच या ठिकाणी घेतल्या गेलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संघटनेच्या सर्व लोकांचं कार्य मी मुद्दामून सांगणार आहे आणि खरं तर हे एवढं चांगलं काम करतात की यांना सर्वांना बोलावून मुख्यमंत्र्यांसोबत एक भेट सुद्धा घालून देण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.